हाय, मी Konkanchi Kanya Sapna. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Konkanchi Kanya या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे आता ॲक्टिव्हिटी मंथनची स्कूलची ॲक्टिव्हिटी चालू झालेली आहे. तर स्कूलमध्ये आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर तुम्हाला सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. मंथन इथे आता म्हणजे स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी सांगितली आहे की मटका असं रंगवून घेऊन यायचं आणि त्याच्यानंतर डेकोरेशन करायचं आहे. तर थोडीफार ती मी त्याला तयारी करून देणार आहे. त्यानंतर संध्याकाळी मंथन पूजा पण करणार आहे. म्हणजे ज्यावेळेला कृष्ण जन्म होतो तर त्यावेळी मंथन पूजा पण करून घेणार आहे. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्.
तर आता इथे सगळी मांडणी करून घेतली मी. मग सगळे म्हणजे पाट ठेवला, त्याच्यानंतर वस्त्र अंथरलेलं आहे लाल, त्यानंतर इथे फूल, दूध, दही नाही घेतलेलं आहे मी, तर दही अवेलेबल नव्हतं, तर त्यामुळे मंथन इथे मंथन पूजा करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे आता एक मी पहिल्यांदा डिश दिली त्याला. तर तो आता इथे श्रीकृष्णांना ठेवून मस्त असं अभिषेक करून घेणार. त्यानंतर इथे श्रीकृष्णांची पूजा करून घेणार आहे. तर द्वापार युगातील ही गोष्ट आहे. त्यावेळेस मथुरेस कंस राजा राज्य करीत होता आणि तो जनतेवर अन्याय आणि अत्याचार करीत असे. कंस राजाला देवकी नावाची बहीण होती. देवकीच्या पोटी जन्माला येणारा आठवा पुत्र तुझा वध करील ही आकाशवाणी जेव्हा मथुरेच्या जुलमी राजाने म्हणजेच कंसाने ऐकली तेव्हा त्याने बहीण देवकी व तिचा पती वासुदेव यांना कारागृहात डांबून ठेवलेले. देवकीच्या पोटी जन्मलेल्या सातही अपत्यांना कंसाने ठार केलेले होते. कंसाचा अत्याचार वाढतच होता. श्रावण वद्य अष्टमीच्या मध्यरात्री अष्टमीच्या मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म माता देवकीच्या पोटी कंसाच्या कारागृहात आला. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा आठवा अवतार होते. तर जन्माला आलेल्या आठव्या पुत्राचा म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचा वध होऊ नये म्हणून वासुदेवांनी कारागृहातून सुटका करून घेतली. ते भगवान श्रीकृष्णाला सुरक्षित स्थानावर घेऊन जाण्यासाठी निघाले. त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. मुसळधार पावसामुळे यमुना नदी तुडुंब भरलेली होती, भरून वाहत होती आणि यमुना नदी ओलांडून वासुदेव भगवान श्रीकृष्णाला घेऊन गोकुळात आपला मित्र नंदगोपाळ यांच्या घरी गेले. त्यावेळेस नंदराजाची पत्नी यशोदा तिने कन्येला जन्म दिला होता. वासुदेवांनी भगवान श्रीकृष्णाला अयोध्या मातेच्या कुशीत ठेवले आणि तिच्या कन्येला घेऊन वासुदेव पुन्हा कारागृहात आले. देवकीला कन्या झाली हे ऐकता क्षणी कंस कारागृहात आला. तो कन्येचा वध करणार हे पाहून कन्या आकाशात गेली व जाता जाता म्हणाली, हे दृश्य कंसा, तुझा वध करणारा बालक जिवंत असून तो गोकुळात सुखरूप नांदत आहे, म्हणजेच आपला श्री भगवान श्रीकृष्ण. अशी ही कथा आहे. आणि इथे मस्त अशी मंथनने इथे अभिषेक करून पूजा करून घेतली. त्यानंतर आज नैवेद्यासाठी आम्ही बनवतो इथे मस्त असे डोसे बनवणार आहे. म्हणजे परंपरेनुसार चालत आलेलं आहे की काळ्या वाटाण्याचा सांबारा, त्यानंतर ढोस म्हणजे पोळ्या आणि शेगलाची भाजी असा हा नैवेद्य श्रीकृष्णांना दिला. त्यानंतर मस्त असा उपवास सोडला. असा हा पार पडलेला आपला गोकुळाष्टमीचा दिवस चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी. तोच चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. तोच चोर चित्त चोर वाट रोखतो.